नमस्कार सगळ्यांना. तर मागच्या पंधरा दिवस आधी एक व्हिडिओ मी टाकला होता, ज्यात मी बोलले होते की आम्ही सोफा घ्यायला गेलो होतो. तर जो आम्ही सोफा बुक केला होता त्याची गादीचा कलर चेंज केला त्या ज्यांनी ज्यांच्याकडे बनवायला टाकला होता त्यांनी, तर तो कलर आम्हाला अजिबात आवडला नाही, म्हणून आम्ही तो कॅन्सल केला. तर तो कॅन्सल झाला होता. तर बरेच सोफे आम्ही बघितले, पण ते त्या सोफ्यानंतर आम्हाला दुसरा सोफा पसंतच नाही पडला. मग हा पप्पांनी ऑनलाईन पाहिला होता, ज्याला सी बसायला पण भरपूर जागा आहे आणि साईडला पण छान आहे टिपॉयसारखं. तर मग हा बुक केला आणि पप्पानीच केला बुक आणि डायरेक्ट आल्यावर आम्हाला कळलं की पप्पांनी सोफा मागवला आहे.
मारत नाही, ओरडती पण.
दुपारी मागवला आणि संध्याकाळी आला. तर सोफा वगैरे अरेंज केला आणि हे बघा दक्षची मस्ती झाली चालू. सोफा दसऱ्याच्या आदल्या दिवशी आला. आमचा प्लॅन तसा दसऱ्याच्या दिवशीच आणायचा होता, पण बुक केला आणि संध्याकाळी आला, म्हणून दसऱ्याच्या आदल्या दिवशी सोफा आला आणि मग दुसऱ्या दिवशी दसरा होता. तर सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर अशी ही आमची सकाळी सकाळची सुरुवात झालेली आहे. आंघोळ्या वगैरे झाल्या, पूजा चालू होती पप्पाची.
झाली आंघोळ? केश केस कोण करणार? हा ओ हा काय देऊ? कशाची? पूर्णाची चाळणी. म्हणजे
ये ये इकडे.
कियाला सगळेजण दोन
नमस्कार सगळ्यांना,
नमस्कार, हॅपी दसरा.
दसरा दसरा सगळ्यांना.
हॅपी दसरा. आता आमची सगळी तयारी झालेली आहे,
सगळे ते
स्वयंपाक गिंपाक सगळं झालंय.
आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे, स्वयंपाक पण झालाय.
येस, स्वयंपाक पण.
गाडीची पूजा करायला चालली.
फक्त आता गाडीची पूजा करायची आणि आता आम्ही चाललोय गाडीची पूजा करायला.
हा, काल हा
सोफा आला, याचा मी व्हिडिओ टाकला आहे, काढला मी.
काल काल आलो ना.
हां, ते इथून नाही दिसणार.
अशी इथून इथून हिच्यावर.
त्या हारा घेतले का?
हा, काल आला हा सोफा.
आमचा सोफा कम
हाय, अं, बऱ्यापैकी आहे. तीन वर्ष, तीन चार वर्षाची वॉरंटी दिली त्यांनी. ठीक आहे, छान आहे.
छान आहे. तर आता आम्ही गाडीची पूजा करायला चाललो.
येस.
घेतले ताट वगैरे. चला हार.
ते वाट वाटीतच घ्यायची.
हा,
हां वाटेल.
हाताची वाटी चालेल.
चला खाली जाऊन व्हिडिओ करू आता.
बघा, अवतार माझा. स्वयंपाक केलाय पुरणाच्या पोळीचा आणि मॅडमची तयारी आता झाली.
मी पण रांगोळी वगैरे काढली आहे, झाडू फरशी पण मारली.
नाही, तिने रांगोळी काढली, रांगोळी काढली, वरची वरचे कामं केले तिने.
मग अशी स्वयंपाकाला नाही मदत केली. आणि मी मेहंदी काढली. मला हे खूप आवडलं कमळ.
मी पण
हिला पण मी काढून दिली रात्री.
उशिराने काढली तो.
बॅक कॅमेऱ्याने दाखवत. झाली का तयारी?
हा, चालली ना. स्वयंपाकाचं.
आणि काका स्वयंपाक चालला आणि दस
काका झोपलेत काका. दक्ष कुठे गेला आता? अरे, तुमचं आवरलं?
आवरला, पूजा करायला चाललं गाडीची.
बापरे, लय लवकर पूजा बिजा बाबा. तुला माझी गाडी धुवून आण म्हणलं तर नाही, स्वतःची गाडी धुवून आणली
स्वयंपाक बी झाला मम्मीचा.
गा जा म्हटलं की तुम्हाला तीन तास लागेल म्हटलं तो.
तेवढी.
तेव्हाच न्यायची होती पण.
उठा म्हणा काकाला, आता दसरा आहे म्हणा.
तर तू आणि काका बघून घे म्हणून. एवढं मला करायचं असतं, मी सकाळीच केलं असतं काम.
आमचा स्वयंपाक पण झाला, मम्मीने केला आमचा.
कोणाचं झालं?
हा झाला मम्मी.
किती वाजता उठली मम्मी?
काय माहिती, आम्ही उठाय मी नऊला उठले आणि नऊच्या आधी मम्मीचं पूजा वगैरे झाली होती आणि स्वयं भात बीत लावून झालती.
अरे, मग मी पण साडेआठला उठले की साडेआठला उठले. हा, पूजा लवकर झाली. मी दहा वाजता तर पूजेलाच लागले.
हां
पूजा केल्यामुळं सगळं गोंधळ.
हां, पूजेला उशीर लागतो.
हार बीर आता अजून गाड्या धुवून खाली गाड्यांची पूजा नाही.
गाड्या कधी धुणार?
ह्याला मग अशी न्यायला लावली होती, तर ते काय ते बंद पडलं त्याचं.
सकाळीच तर किती गर्दी होती.
आणि काल मी ऑफिसमध्ये येताना धुवून आणलं, पण मला लक्षातच नाही. नाही तर तिथं काय ऑफिसच्या शेजारीच आहे गेटवर आमच्या.
मी काल पण दोन होतो, पण लय गर्दी होती काल. सगळं इथं बघितलं मग.
मग गर्दी तर राहतेच. आता रात्री मी बारा साडेबारा पर्यंत आले.
रात्री बी गर्दी होती.
चला
दोन्हीकडे एकच.
सोबतच.
वाकून नमस्कार करतात. असा. हा. हा, जेव.
हाय हाय इकडे. Thank you नाही का? अगं एक हाताने पोळती हिरोईन.
दम नसत्या. बोल.
बघू मेहंदी छान काढली, आवडली तुला? कशी आहे? छान आहे. ओ दुसरा ब्लॉगर आला,
गाडी माझं पडलं होतं गा पायावर.
दुसरा ब्लॉगर आला. दक्ष माझा काढ ना.
नमस्कार मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला दसऱ्याची खूप खूप शुभेच्छा. आज आहे द- आज आहे दसरा आणि तुम्हाला जसं माहिती आहे, दसऱ्याचे आपण सगळे गाडींची पूजा करतो.
आपण सगळे गाडीची पूजा करतो.
हा, आणि त्या त्याच दिवशी आपण एक नारळ असतो तो फोडतो आणि ना नारळ फोडल्यावर पूजा होते आणि पूजा झाल्यावर आपण ना- आप- आपण हे करतो. तुम्हाला पहिले मी नारळ दाखवतो. पप्पा नारळ द्यावं.
क्या नारळ सर?
फोडायचे?
हा.
हे बघा, आता मी तुम्हाला फोडून दाखवतो.
इथे इथे इथं चांगलं आहे.
आता बघा तुम्ही.
ओ, डबकन. गेले पाणी पाणी.
पाणीच नाही.
फ्लॉप झाला नारळ.
आणि गाईस, नारळ फुटलाय.
आडवा फुटला पण
पण त्यात पाणीच नाही निघालं.
पोपट झालाय पोपट. बाबा, पैसे द्या, दुसरा आणतो पाणीवाला.
नाही चांगले पैसे नाही माझे.
घ्या प्रसाद खावा.
अरे.
हे घे, तू पण घे जरा. मम्मी, हे घे प्रसाद.
गाडीला ठेवला का? हे घे प्रसाद. गाडीला ठेवायचा असतो.
सगळ्यांना ठेवलं तिथे हे काय, हिला इथं ठेवला, तुझ्या गाडीला इथं ठेवलं ना
कुठं कुठं ठेवलाय? हा हा, ठेवला.
आणि पप्पाच्या गाडीला इथं ठेवला.
सायकल लावला गेला का? तीन आहेत ना, तीन सायकलचे तुला काय
ओ, माझा तो काय म- मी माझ्या सायकलीचं मी बांधू.
घाल. हा, बांध ना नीट मग.
कुठं बांधू?
कोण फोन करताय?
बांध इथं इथं.